नका गाय असं सांग बरं तू.
पण तसं नाही, भांडण हे असतंय पण त्यात बी आपण साठ करायचं असतं. ते तसा टाया पेटला तर आपण बी गोड बोलायचं असतं.
नाही आपण मग गोड बोलायच्या लायकीचा माणूस नाही तो.
मग नाही जर तुम्ही काय करायचं करा जा, तुमच्या दोघांच्या मधात मधल्याचा हाल आहे
करून ठेवलंय कशाची काम, कुठलीही माणूस करून देतोय. चौकट आडवं आडवं करून ठेवलंय, कुठलं काम नाही आणि काय नाही बघ.
करायचं असतं.
ते तर थांबली थांबली इष्टी लागली म्हणल्यावर मला आता घरी जाऊया.
हां, ते काय म्हणते ते
काय म्हणायचे येते आणि बोलायचे येते आय.
पण विचारायचं का
काय आपलं धड नसलं ना मग काय उपयोग नसतोय, सगळी मजाच करणारी असते ती.
कशा पाय काय काय आडवं आहे त्याला काय नाही म्हणायचं असतं, विचारायचं असतं. बोलल्याशिवाय चालतं का तुमचं?
किती बोलायचं सांग की, कुठपर्यंत बोलायचं?
मी आता प
जीव घोटमाळायला लागला माझा, एवढं मला नरड्याला आलंय माझ्या, नको वाटायला लागले.
मग आता
सकाळी सगळं तिथलं चित्राबाग चित्राबाचं तर काय बघत नाही ती नाही, सगळं चित्राबाचं बघून लेकरं शाळेला घालवली, सगळं नीटनीटकं ठेवून आली. यस तर निसता धिंगाणा, निसता धिंगाणा, निसतं भांडतंय निसतं भांडतंय. ही करू नको, धारा काढायला लागलं धारा काढू देत नाही, स्वयंपाक करायला लागलं स्वयंपाक करू देत नाही, नेमकं करायचं काय नाही सांग. कसं तिथं राहायचं तू सांग. पप्पा तर म्हणते तर एकटी येऊ नको, मग मी कुणाला सांगून कुणाला बोलू?
आगाव असतंय पण तसं सोडून शिना बरं आता तुझं काम झालं का ना झालं ते तरी कळणार आहे का काय, त्याला तरी कळणार. आता इथं आले म्हणून माहीत झालं मला, आली ही चांगलं झालं नाही काम झालं म्हणल्यावर.
अगं बिना आणा पाण्याचं काय खाल्लं नाही काय नाही, बोंडाला लागला जीव माझा, चक्कर आल्यागत व्हायला लागलं. तेवढ्यात इकडे इष्टी लागल्यावर म्हणलं चला आता घरी जाऊया. परत म्हणलं संध्याकाळी जाय ये जायच तर आहेच म्हणलं, पण आता चालू स्थितीला जावं म्हणलं घरी.
होय आली बरं झालं हो भाऊ. मग आता कशाला उभं इथं नादी लागून म्हणलं होतं तुला, हे किती बी बडबडून मागं असतं काहीतरी कर असतात, उगं कोणाचं बी नाद करत जाऊ नको. आज ना आलं होऊन दे, एक शेवटी काय चिखला पाणी तुटलेलं आहे का ते? तुमच्या दोघा नवरा बायकोचा प्रश्न आहे. बरं आता आम्ही मधल्या माणसाने काय करायचं?
मधल्या माणसाने काय करू नका, कुणीच काय करू नका, जसं मला होईल तसं माझी मी भक्ती करेन.
मग तसंच हँडल करायचं. बरं सांगून शिकून काय नाही,
कोणीच काय करू नका, ती माणूस सुखानं जगू देणार का काय करू देणार, कसं असेल तसं घोटणार आहे की किती दिवस खेळ करणार आहे किती दिवस नाही, हीच मला या माणसाचं बघायचं आहे.
कशाचा खेळ आहे काय दोघांनी बी समजून घ्यायचं असतं, सवरायचं असतं.
समजायला समजून घ्यायला ना नीट बोलाय माणूस तयार नाही. काय पण उचलतंय फेकून देतय, काय पण उचलतंय फेकून देतय, तो डोळ्यानं बघितलंय.
का बघितलं की तुला त्या दिवशी सांगून आली होती की असं करू नका म्हणून.
आ होय ऐकलंय, माझ्या डोळ्या पुढनं जा, इथं थांबू नको घरी, तुझं इथं काय आहे सगळं माझं आहे, इथनं जा.
हा होय, तू माझं आहे मान्य आहे,
अगं त्या लेकरांकडे बघून ग बसायचंय का नाही ह्या माणसाला?
माझं आहे सगळं मान्य आहे म्हणायचं, तुमचं आहे माझं नाही का काय?
नाही माझं काय नाही, त्यांचं आहे सगळं, माझं काय सुद्धा नाही.
हा किती बी असू दे बघ, काय असं राहत नसतं.
इकडला दिवस उगवला इकडं मावळत असतो, पण खटाला खट होऊन तिथं नांदायचं. आणि चांगलं तुम्हाला काय त्या दिवशी म्हणलं होतं, दोघं बी या नवरा बायको, तुम्ही आला नाही.
नाही त्यांना मी काकाला घेऊन येते, काकाला घेऊन येते.
हो बरं असू दे, आली एकटी तरी काय फरक पडत नाही.
आ
आली ना तू इष्टी लागली आली ती तरी मागटलं जनावराचं बघल
ती माणूस जित्राबाच अगं सोडून दावणीला बांधत नाही, नुसतं मोठं बोलते ती, नुसतं मोठं काय सुद्धा करत नाही का, शानाची पवटी उचलून टाकत नाही उकंडऱ्यावर, का कळशी भरून घरात पाणी घ्यायचं म्हणत नाही, काय करत नाही ती जागच्या जागेला.
बघत असतो. अगं नजर राखलं ना टाकू दे. आता तू इकडं आली समज
मी संध्याकाळी जाऊन बघ, तुला वाटलं तर सांग दाखवते.
गुराशी तर नजर राखल का ना राखल.
काय करायचं का तसल्याला, काय करायचं तसल्याला सांग की, स्वतःच्या अंगाला उईस सुद्धा कष्ट लागू देत नाही.
त्या आधी आधीच म्हणला होता गुरु काय न ग एक गाय आहे बाद झालं, तो केलंय सगळं.
आ
ते आधीच म्हणला होता बिचारा.
मी काय केलं, मी काय तर होईल म्हणून शिना ठेवली का, इकून सगळं पाठी बांधून जाऊ दे का कुठं, इकून इकून इकून.
मग होईल म्हणून तुझ्या अंगलट आल्यावर केलं. हे काय नाही ग केला तर तुम्हाला तवा बी सांगितलं होतं दोघाचा संसार आहे असं करत जाऊ नका.
आ
प्रत्येक बारी आई बापांनी काय करायचं आहे आपलं तर काय सा कपिटीशी संपली काय तुझ्या नवऱ्याच्या मोह काय बोलावं काय
तुमची सगळ्याची संपली, माझी तेवढी हाय बघ.
हाय मग आता खटाला खट राहावं लागतं, माहेरात येऊन जमत असतं का?
हा
हाय आता आई बापाची समजूत काढायची असती एवढंच आहे, पण तिथंच राहावं लागणार की. बरं काय तुला वाईट वगाय मी कोणचं शिकवलं तुला ने कोणचं शिकवलं तर हा
अगं वाईट वागायचं नाही गाय, ही पुढचं कसं बोलतंय कसं वागतंय आपल्या संग. मला म्हणते तर जेवढं तो आम्हाला त्रास दिला त्याच्यापेक्षा मी तुला त्रास देणार. आता मी कशा त्रास दिला त्यांना, ना कशा त्रास दिला सांग की. घरात बसून खाती, तुला काय आणायचं आहे का? आ अगं ही कामाला गेलं तर घरातलं चित्राबाचं रानातलं थोडं नसतंय, एकटी तर एकटी सगळं करते या.
लय असतंय काम
मग तेव्हा ह्यांचं डोळा दिसत नाही डोळ्याला.
करावं लागतं, दोघाचा परपंच आहे ना.
आ
मी काय सांगितलं तुला त्याच्यावर काय मदार देऊ नको, ते माणूस काय फेल गेलेला आहे पाक.
अगं ऊन म्हणत नाही, ताण म्हणत नाही, होईल माझ्या लेकरा बाळाला म्हणून शिना मी कष्ट करते या गुरावानी.
लेकराकडे बघूनच कट करायचा हे नाही
आणि हे इकडं तिकडं आलं घ्या माणसाचं चालू होतंय तोंड.
असू दे, काय असंच राहत नसतं. इकडं दिवस गोला इकडं मावळतो, परमेश्वरला कोडा असतं
कशाचं आहे कोड माझं काय म्हणते नाही तसं झालं या.
नसतं तसं
केलेलं हान खायचं म्हणलं तर चोरी झाली मला.
करायचं आणि खायचं.
रात्री तर घराला कुलूपच घातलं, मी पण मोडून टाकलं ते कुलूप. आणि पिऊन येतो ये ना ग.
ये दे किती दिवस पेत असतं पिऊ दे.
आ
पी म्हणायचं तू निशा पूर्ण होसर दार तर काय लय चांगले आहे का पण कळत नाही.
पिऊन येतो म्या भ्याज घालू नको म्हणलं तसलं. काय करायचं ते करा, तुमच्या मनात तुम्ही मालक. कुठं वर त्याला आकळू ग.
पिऊ दे. काय करायचं ना आपलं काम करत गुरा डोरं लेकरं बाळं बघत बसाय, ते कसा नाचतोय नाच म्हणाय त्याच्याकडे ध्यान देऊ नको तो.
आ
कारण काय याला दोन तीन माणसाने बी सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं, ह्याला काय मान पडत नाही. मग त्याला सांगून सांगून आता कुठवर सांगू आता मी तर
कुणाचं ऐकत नाही. कोण घरी आलं त्यांना नीट बोलायचं नाही, लेकरासनी नीट नाही, ती नाही, मला नाही. कुणाचं काय हाय तिथं जावावं, काय करावं, रानात बघावं, मोटरचं काय झालंय बघा. हातानं अपदा करतंय, हातानं सगळ्यांच्या अपदा. का दूध वाढावं म्हणतंय, का धारा काढावं म्हणतंय, का वैरण आणून टाकावं म्हणतंय. गड्यासारखा गडी कुशाल झोपतोय खाऊन शिना. आणि तुझं कुठं मी खातोय, तुझं कुठं मी खातोय? आ कुठं दुसऱ्यांची जाऊन टोपली उघडतोय, घरी खात नाही ना दुसऱ्याची टोपली कोण उघडू का?
त्याचं कुठं ना ना ते तुझं तुझ्यासारखं मी बोलत नाही कविता.
आ
ते आता इथं नाही म्हणून बोलते तुझं काय खात होय, तुम्ही त्याचंच खाताय.
अगं खातोय पण करायचं नाही का काय?
मग करतेच की ते बी काय करत काय तर
का कुलपाच्या आत ठेवायचं सगळं?
करता असू दे, एवढं तुम्ही तडा तडा बोलत
न त्याचंच आहे सगळं. तू पण तशीच म्हणते, मग काय कुलपाच्या आत ठेवू दे का सगळं त्याला? आ
काय असतंय तेव्हा.
अगं सहनशीलता असते सण करण्याची पण.
पण त्याच्यापाशी नाहीच आहे, पण त्याच्यापाशी तेवढीच हेच नाही की कर किती करतीस ती म्हणल्यावर मग त्याच्यावरच आपण कांबरून टाकायचं बाई.
किती घोटायचं, किती घोटायचं सांग. आ कुणाला काढून टाकती?
लय बी बोलण्यात मजा ना, आपली तर कपाट तुझ्या नवऱ्याला बोलायचं राहिलेले नाही ग बाई. तू तू कशी राहते तेच मी नवाल करते.
तुम्हाला नवाल वाटतंय हो, पण जे तर जी राहतं ना, जी घोटतं ना त्याला कळतं.
होय मग आता तर कटल्याशिवाय भागच नाही.
तुमचं कर्तव्य होतं तुम्ही पार केलं.
मग आता आमचं आमचं
हा आमचं मी तिकडं कसं का माझं होईना माझ्या संग?
कसं का होईना मग आता दिलेल्या घरी कसं का असं त्यात काय करायचं कोणी ते ऐकायला तयार नाही ना बापा तरी काय करायचं?
आ नका आम्हालाच घोटायचं आहे, आम्हालाच तिथं आयुष्य काढायचं आहे.
आयुष्य काढायचं आई बापा ते सरते काय तुझं तिथंच काय असं असेल तसं तसं त्याच्याबरोबर परपंचा करणे राहणे कसं का असं ना.
लय वाईट बाय, वाईट.
आता हे तर तू राहिली सासर सा तर राहिल्यावर तुला कोण म्हणतं का काय इथं राहिली? अगं इथे दोन दिवस राहते की म्हणते ती बाई लई दिवस राहिली. तसं सासरचं जापून जातं पण माहेरचं लगेचच टावकारून बघते बाई ही लई दोन दिवस राहिली, चार दिवस आठवडं झाले इथंच आहे. माहेरात असलं असतं मग नांदाच्या घरी कोण तसं म्हणतंय का इतकी राहिली का राहिली? हा आता बघ आता एखादी येऊ दे एखादी बिचारी का ग कविता आली सहज म्हणते, पण तिला म्हणायचं का ग आले तर आई बाप आहे तर म्हणल्यावर यायचं नाही का?
नका गाय असं सांग बरं तू.
पण तसं नाही, भांडण हे असतंय पण त्यात बी आपण साठ करायचं असतं. ते तसा टाया पेटला तर आपण बी गोड बोलायचं असतं.
नाही आपण मग गोड बोलायच्या लायकीचा माणूस नाही तो.
मग नाही जर तुम्ही काय करायची करा जा, तुमच्या दोघांच्या मधात मधल्याचा हाल आहे.